या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
शनिवार दिनांक 11 डिसेंबर रोजी शासकीय विश्रामगृह येथे स्पार्क मिंडा फाउंडेशन आयोजित प्रहार दिव्यांग संघटना, प्रहार जनशक्ती पक्ष व दिव्यांग कर्मचारी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य अशा दिव्यांग सशक्तीकरण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात मोफत कृत्रिम पाय, कौशल्य विकास, रोजगार सहकार्य, कॅलिपर आणि कुबड्या, UDID card registration आदी उपक्रम राबवण्यात आले. यावेळी तपासणी व मोजमाप करण्यात आले. नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष शरद संपत शिंदे, उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तू बोडके, दिव्यांग जिल्हाध्यक्ष बबलू मिर्झा यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर तालुकाध्यक्ष कैलास दातीर, दिव्यांग संघटनेचे तालुकाध्यक्ष अरुण पाचोरे तसेच भाऊसाहेब सांगळे यांच्या प्रयत्नातून शनिवार दिनांक 11 डिसेंबर रोजी सिन्नर शहरातील शासकीय विश्रामगृह येथे स्पार्क मिंडा फाउंडेशनच्या वतीने आयोजित प्रहार दिव्यांग संघटना, प्रहार जनशक्ती पक्ष व दिव्यांग कर्मचारी संघटनेच्या संयुक्त विद्यमाने मोफत दिव्यांग सशक्तीकरण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात गरजूवंतांना कृत्रिम पाय, कौशल्य विकास, रोजगार सहकार्य, कॅलिपर आणि कुबड्या तसेच UDID card registration उपक्रम राबवण्यात आला. कृत्रिम पायांसाठी गरजूवंतांची तपासणी व मोजमाप करण्यात आले. या कृत्रिम पायांचे वाटप गुरुवार दिनांक 23 डिसेंबर रोजी पुणे जिल्ह्यातील खेड येथे होणार असून त्याचे मोजमाप सिन्नर येथे करण्यात आले. शिबिर यशस्वीतेसाठी कामगार संघटना तालुकाध्यक्ष कपिल कोटुरकर, महाराष्ट्र उपाध्यक्ष सोमनाथ कराड, भाऊसाहेब सांगळे, श्याम गोसावी, अमजद पठाण, ललित पवार, ललित सोनवणे, संतोष गायधनी, कमलाकर शेलार, सोमनाथ सांगळे, ज्ञानेश्वर ढोली, खंडेराव सांगळे, रेणुका गायकर, सागर लोंढे, खंडू बिन्नर, सुनील जगताप, नवनाथ सोनवणे, दौलत ढोली, नामदेव अडके, नंदू शिरसाट, राहुल रोकडे, रघुनाथ पावसे आदी विशेष परिश्रम घेत आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
स्पार्क मेंढा फाउंडेशन यांच्या वतीने आपण आज सिन्नर येथे दिव्यांग सशक्तीकरण केंद्राच्या या आपण जे घेतलेलं आहे, शिबिर घेतलेलं आहे. त्या शिबिरामध्ये आपण प्रथमतः स्क्रीनिंग कॅम्प केलेला आहे. स्क्रीनिंग कॅम्प करताना आपण ज्याला कॅलिपर हवे किंवा ज्याला आपण म्हणतो पाय, हात वगैरे किंवा कुबड्या वगैरे, तर आपण हे स्क्रीनिंग कॅम्प केल्यानंतर आपण जे पुढं आहे इथून आपण एक बस केलेली आहे सिन्नर बस स्टॉपमधून आणि आपलं जे कॅम्प केलेलं आहे याला चिंबळी फाट्यावरती चाकण, तर तिथे ते आपण तो त्याचे त्याला पाय, हात, कुबड्या वगैरे काय असेल ते वगैरे जे PWD म्हणतो त्याला, PWDला आपण हे त्यांना तिथे आपण देणार आहोत. आणि पुन्हा त्याची जेवणाची, खाण्याची बसेस वगैरे वगैरे आहे, सगळे त्याची व्यवस्था केली जाईल.
हो, आजच्या शिबिरामध्ये नोंद नोंद केलेली आहे त्याची. आत्तापर्यंत 50 शिबिर नोंद झालेली आहे.
जे का रंजने गांजले त्याशी म्हणे जो आपले, या उक्तीप्रमाणे आज आपल्या नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथे पूर्ण तालुक्यातील अंध, अपंग, मूकबधीर, मतिमंद या लोकांसाठी आपले सिन्नर तालुक्याचे प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्व तालुकाध्यक्ष, पदाधिकारी, सहकारी तसेच प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचे तालुकाध्यक्ष व त्यांचे सर्व सहकारी पदाधिकारी यांनी स्पार्क मिंडा फाउंडेशनच्या माध्यमातून जो काही आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यांच्या सहकार्याने जो काही उपक्रम हातात घेतलेला आहे तो खरोखर कौतुकास्पद असून म्हणजे या लोकांचे आपल्या प्रहारच्या सगळ्या लोकांचे जेवढे कौतुक करावे तेवढे खरोखर कमी आहेत. खरंच म्हणजे आज जो दिव्यांग बांधव आजही अनेक जसे योजना असेल त्याच्यापासून वंचित आहेत, तसे आज आपण इथं आम्ही स्वतः डोळ्याने बघितली, तालुक्यातून ज्या परिस्थितीत गर्दी जमा झाली आहे, म्हणजे अजून या लोकांना आवश्यकता आहेत, मदतीची गरज आहे, त्यांना म्हणजे प्रत्येकानं सहकार्य करण्याची गरज आहे ते दिसून येत आहेत. जसं स्पार्क मेंढा फाउंडेशनचे म्हणजे खरोखर त्यांनी जो आपल्याला वेळ दिला, योगदान दिलं आणि भविष्यातही आपण त्यांच्या माध्यमातून संपूर्ण नाशिक जिल्ह्यात प्रत्येक तालुका स्तरावर अशा प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन करून ज्या ज्या लोकांना जी आवश्यकता आहेत, म्हणजे साहित्य साधनं तर असेलच, परंतु त्यांनी आपल्याला इथं जी माहिती मिळाली का पुणे किंवा महाराष्ट्रात इतर ठिकाणी ज्या लोकांना रोजगाराची, स्वरोजगाराची आवश्यकता आहे त्यांनाही ते सहकार्य करणार आहे. त्याच्यामुळे त्यांचं पण कौतुकास्पद आणि अभिमानास्पद काम आहे. तसंच आता आपल्या अरुण भाऊनी पण जी माहिती दिली का आपण सिन्नर MIDCतून कुठे वेंडरशिपच्या माध्यमातून 100 लोकांना रोजगार उपलब्ध करून देणार आहोत, स्वरोजगार देणार आहोत, त्याच्याबद्दल त्यांची मी मनापासून कौतुक करतो, त्यांना शुभेच्छा देतो. इथून पुढे या लोकांनी अशा प्रकारे काम करत राहावं, त्यांच्यासोबत त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि त्यांना सहकार्य करण्यासाठी आम्ही जिल्हा स्तरावरून, राज्य स्तरावरून सतत सोबत राहू.
सर्वांना जयप्रहार. आज स्पार्क मिंडाच्या माध्यमातून आज सिन्नर तालुक्यातून खरंच खूप चांगला उपक्रम आज डॉक्टर सदोमन सुमेध झिवाळे सरांनी आज आपल्यापर्यंत आणून घातला आहे. त्यामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे आमचे तालुका अध्यक्ष कैलास दातेर असतील आणि दिव्यांग क्रांतीचे तालुका प्रमुख अरुणभाऊ पाटील असतील, यांनी खूप चांगला उपक्रम आज या ठिकाणी आणला आहे आणि खरंच या अनपेक्षित लोकांपर्यंत हा उपक्रम आज पोहोचतोय, त्याबद्दल मी नाशिक जिल्हा प्रमुख या नात्यानं मी सगळ्या टीमचं खूप कौतुक करतो आणि त्यांना शुभेच्छा पण देतो. याही नंतर जी प्रहार जनशक्ती पक्षाकडून आपल्याला जी मदत लागल, जे सहकार्य लागल, त्यात आम्ही नक्की सहकार्य करू.
आज या ठिकाणी सिन्नर तालुक्यातील ग्रामीण भागातील दिव्यांग व्यक्तींसाठी स्पार्क मिंडा फाउंडेशनने जो दिव्यांगांच्या पंखांना बळ देण्याचं जो कार्य आज केलेलं आहे आणि यापूर्वीसुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये मला वाटतं बऱ्याच ठिकाणी मिंडाने कार्यक्रम घेतलेला आहे आणि ते अनुभवलं पण आहे आम्ही. आणि आज या ठिकाणी जो कार्यक्रम घेतला तो खरंच कौतुकास्पद असा आहे. आणि विशेष दिव्यांगांचा जो जिव्हाळ्याचा आणि प्रमुख जो विषय आहे तो रोजगाराचा आहे. आणि आता आमची दत्तूभाऊंनी सांगितल्याप्रमाणे साहेबांशी बोलणं झालेलं आहे आणि दिव्यांगांना खरोखर रोजगार जर मिळाला तो समाजाच्या मुख्य प्रवाहात नक्कीच येईल. आणि त्यात मला वाटतं स्पार्क मिंडा फाउंडेशनचा मोलाचा वाटा असेल तरी आपण स्पार्क मिंडा फाउंडेशनमध्ये नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये असा उपक्रम जर राबवला सर, तो आपला विनंती पण आहे. आणि पूर्ण प्रहार नामदार राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांची पूर्ण महाराष्ट्र राज्यातील टीम स्पार्क मिंडा फाउंडेशनला नेहमी सहकार्य करण्यास तयार आहे. त्याचप्रमाणे हा जो कार्यक्रमासाठी जे यांनी मेहनत घेतली ते प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचे तालुका अध्यक्ष अरुण पाचोरे सर व त्यांची सर्व टीम, पगारे साहेब वगैरे सर्व टीम यांचं पण कार्य अतिशय कौतुकास्पद आहे. ते सातत्याने एक ना अनेक उपक्रम विविध दिव्यांगांना साठी राबवत असतात, त्यांचं पण कौतुक करावंसं वाटतं. आणि त्यांनी जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी त्यांना आणि स्पार्क मिंडा फाउंडेशन यांना धन्यवाद देतो.
आज आमच्या सिन्नर तालुक्यामध्ये आमचे जिल्ह्याचे नेते शरद भाऊ शिंदे जिल्हाध्यक्ष आणि दत्तूभाऊ बोडके संपर्क प्रमुख आणि जिल्हा प्रमुख अपंग संघटनेचे मिर्झा साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही तालुक्यामध्ये मी स्वतः कैलास दातीर तालुका अध्यक्ष, अपंग सेनेचे अध्यक्ष अरुण भाऊ पाचुरे आणि ते कराड साहेब आणि सांगळे साहेब, आम्ही सगळ्यांनी आपले वकील साहेब असतील, बिंदर साहेब असतील, आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे या तालुक्यामध्ये या फाउंडेशनचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याला भव्य असा प्रतिसाद मिळाला आणि तसं इथून पुढे आम्ही आमच्या जिल्ह्याच्या नेतृत्वाखाली नक्कीच असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेऊ, याच्यात कुठली शंका नाही आणि आम्ही भव्य काम उभं करू.
सिन्नर येथे प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार दिव्यांग संघटना आणि दिव्यांग कर्मचारी संघटना स्पार्क मिंडा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सिन्नरमध्ये जो दिव्यांगांसाठी जो वस्तू वाटप किंवा मोजमापचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्यासाठी चांगला प्रतिसाद आपल्या सिन्नरमध्ये भेटलेला आहे. सिन्नरमध्ये जवळजवळ 2000 दिव्यांगांची आपल्याकडे नोंद झालेली आहे आणि 2000 दिव्यांगापैकी आपण कमीत कमी आज दिवसभरामध्ये कमीत कमी 150 ते 200 लोकांना आपल्याला तो लाभ द्यायचा आहे. आणि त्यासाठी आपल्या सर्व माझ्या प्रहार टीमचं आणि माझ्या दिव्यांग कर्मचारी संघटनेचं मला खूप मोलाचं सहकार्य लागलेलं आहे. मी स्वतः एकटा काही काम करू शकत नाही, पण माझी सर्व टीम माझ्याबरोबर काम करते आणि कधी आवाज दिला तर ती माझ्याबरोबर असते. आणि तुमच्या सर्व माझ्या जिल्ह्याच्या आणि राज्याच्या सर्व सहकार्यांनी मला जी मदत करतात, सांभाळून घेतात आहे आणि त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आहे.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.